अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका न्यूज चॅनल Daksh Times24live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत, प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, 24 तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24liveमध्ये सहर्ष स्वागत. एकूणच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इयत्ता 12वीच्या परीक्षा धूमधामीमध्ये सुरू आहेत. आज विद्यार्थ्यांचा दुसरा पेपर आहे. श्रीगोंदा तालुक्यामध्येही इयत्ता 12वीच्या परीक्षा सध्या सुरू आहेत. यामध्ये श्रीगोंदा तालुक्यामध्ये 5 गावं आणि 6 केंद्र आहेत. यामध्ये विद्यार्थी आपलं नशीब आजमावत आहेत. तर विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या पद्धतीनं परीक्षेवर उत्साह आहे. आपण विद्यार्थ्यांशी संवाद साधूयात. दीदी, तुझं नाव काय?
माझं नाव शेख नाजमीन बाबूलाल. मी 12वी आर्टमध्ये शिकते.
कुठल्या कॉलेजला शिकतेस?
छत्रपती कॉलेज.
काय सांगशील, काल पहिला पेपर होता, तुझं 12वीचं पहिलं वर्ष आहे, तुला टेन्शन आलं होतं का?
नाही, मला टेन्शन आलं नाही, कारण की गवते सरांनी इंग्लिशचं म्हणजे बऱ्यापैकी चांगलं शिकवलं पण होतं आणि न कॉपी करता पण आपण पास होऊ शकतो, कारण की सरांनी ग्रामर आणि पोएमचं तर जास्तीत जास्त टॉपिक शिकवले होते. त्यामुळं काय इथं काही कॉपीचा विषय नाही आहे आणि पेपर पण एकदम बरा गेला, सोपा गेला. फक्त काहींना काही प्रश्नांमध्ये अडचण आली तर एखाद्या वेळेस आम्ही शिक्षकांना विचारलं तर सरांनी अर्थ पण सांगितला.
सरांनी अर्थ सांगितला की उत्तर सांगितलं?
नाही, उत्तर, अर्थ सांगितला, उत्तर नाही सांगितलं.
आजचा तुमचा दुसरा पेपर आहे, कोणता पेपर आहे आजचा?
आजचा हिंदीचा पेपर आहे. तो पण सरांनी बऱ्यापैकी चांगलं शिकवलेलं आहे. तो पण एकदम सोप्यामध्ये जाईन, बरा जाईन.
इतर ज्या विद्यार्थिनी आहेत, खरं तर त्या टेन्शनमध्ये असतील, तर तू त्यांना काय सांगशील?
नाही, टेन्शन घ्यायचं ह्यात काही विषय नाहीच आहे, कारण की सरांनी वर्षभर चांगलं शिकवलेलंच आहे. काय एवढं टेन्शन घ्यायचा विषय नाहीये, कारण इथं म्हणजे सरांनी हिंदीचा विषय पण हा एकदम चांगला शिकवलेला आहे. कोण काही टेन्शन घेत नाहीये आणि इथं काही कॉपी करायची गरजच नाही, पण चांगलं शिकवलेलं आहे. HSC board एक्झामच्या सगळ्या मुला मुलींना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. Thank you.
काय सांगशील, काल तुझा पहिला पेपर होता, आज तुझा दुसरा पेपर आहे, तुला पेपरचा थोडंसं टेन्शन आलं होतं?
थोडं आलं होतं, पण नंतर नाही.
तुझं नाव सांग बाळा.
उत्कर्ष संतोष शेळके.
कुठल्या कॉलेजला शिकतोस तू?
इथं श्री छत्रपती विद्यालय.
काय सांगशील, का तुझा पहिला पेपर होता, आज दुसरा पेपर आहे, वर्षभर केलेला अभ्यास, बारावीचा टेन्शन तुला आलं होतं का?
नाही, अभ्यास केला त्याच्यामुळे टेन्शन यायची काही गरज नव्हती. CCTV होते वर्गांमध्ये, पण अभ्यास केल्यामुळे काही अडचण नाही आली पेपर द्यायला. आणि सरांनी पण चांगलं शिकवलं आमच्या कॉलेजच्या सरांचा चांगला आम्हाला आधार सापडला लिहायला. म्हणजे लिहायला सरांनी वर्गातच असं शिकवलं होतं कॉपीची, आणि त्याची काही गरजच नाही लागली. जरी CCTV असलं आणि काही असलं तरी सरांचं मार्गदर्शन चांगलं होतं आम्हाला.
या ठिकाणी उपस्थित छत्रपती कॉलेजचे प्राचार्य यांच्याबरोबर आपण चर्चा करूयात. सर, काय सांगाल, आपलं या ठिकाणी बारावीचं सेंटर आहे, त्या अनुषंगाने इथं कशी नियमावली सर्व आपण केली जाते?
की महाराष्ट्रामध्ये जी एक कीड लागली होती कॉपीच्या माध्यमातून विद्यार्थ्याच्या पूर्णपणे त्याच्या भविष्यावरच त्याचं भविष्यच अंधकारमय झालं होतं. खरं तर या निमित्ताने जे जे अशा प्रकारच्या ज्या कुप्रवृत्ती आहेत ते दूर करण्याचं काम या शिक्षण विभागाने हाती घेतलं आहे. सर्वच त्या ठिकाणी IAS IPS अधिकारी, सर्व शिक्षण क्षेत्रातले अधिकारी अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी करत आहेत. तर या छत्रपती शिवाजी महाविद्यालयात 1982 पासून हे महाविद्यालय सुरू झालं आणि तेव्हापासूनच प्राचार्य पोपटराव लवांडे यांनी या सिस्टीममध्ये काही गोष्टी आम्हाला दाखवून दिलेल्या आहेत, त्याच रस्त्याने जाण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतोय. खरं तर हे महाविद्यालय बापूंनी सुरू केलं. बापूंचा लौकिक या तालुक्यामध्ये सर्व दूर आहे. सगळ्या लोकांना, नागरिकांना बापूंच्या स्वभावाचं, त्यांच्या कार्यपद्धतीचा अनुभव असल्यामुळं बापूंचे जे काय त्या ठिकाणी सत्यता या बाबीवर त्या ठिकाणी भर असल्यामुळं बापूंनी जे विचार आणि जो मार्ग दाखवला आहे अशा पद्धतीने या ठिकाणी या महाविद्यालयात काम चालतं. तसं पाहिलं तर या आमच्या छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय राजनदादा नागवडे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ही संस्था चालते. या त्यांनी ते 15-20 वर्ष आपल्या महाराष्ट्र राज्याच्या पुणे बोर्डाचे ते संचालक म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलं आहे. खरोखर त्यांचं जे काही आम्हाला मार्गदर्शन आहे ते कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी बेशिस्तीला प्रोत्साहन देत नाहीत. ते शिस्त कशी महाविद्यालयात राहील अशा पद्धतीचं त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी ते वारंवार सांगत असतात. मी स्वतः आमचे कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य तसंच या ठिकाणी इथं उपस्थित असणारे सर्व शिक्षक की जे आमच्या परीक्षा या घटकाशी संबंधित आहेत ते अतिशय चांगल्या प्रकारचं चोख काम करतात. तर या महाविद्यालयामध्ये ज्ञानदानाचं कार्य, इथं अभ्यासक्रम जे शिकवण्याचं काम आहे ते अतिशय प्रामाणिकपणे केलं जातं. जूनपासून हे अविरतपणे हे त्या ठिकाणी चालू आहे आणि त्याच्यामुळं विद्यार्थ्याच्या मनामध्ये परीक्षेविषयी भीती नाही.
कारण त्यांनी जे काही वर्षभर कष्ट केलेलं आहे तर त्याचं फलित या ठिकाणी होत असतं आणि विद्यार्थ्यांना त्याच पद्धतीने सवय लागते. कुठल्याही प्रकारचं कॉपीला आम्ही कुठेही त्या ठिकाणी बढावा देत नाहीत आणि त्याच्यामुळं परिणाम असा होतो की या महाविद्यालयामध्ये सगळ्या प्रत्येक वर्गामध्ये CCTV बसवलेले आहेत. प्रत्येक वरांडा या परीक्षेच्या या सगळ्या महाविद्यालयाच्या क्षेत्रामध्ये कुठेही त्या ठिकाणी ब्लँक स्पॉट नाही. सगळ्या ठिकाणी CCTV असल्यामुळं हा सगळाच एरिया CCTVच्या अंडर आहे. कुठल्याही प्रकारचा 1% सुद्धा या ठिकाणी इथं कॉपी होत नाही. मुळातच ही गोष्ट आज आमच्यासाठी नवीन नाही, ही आमची परंपराच आहे आणि ती परंपरा राखण्याचं कार्य महाविद्यालयाने गेल्या अनेक वर्षापासून केलं आहे. तर खरोखर या ठिकाणी मला असं वाटतं, आमच्या संस्थेने या सगळ्या गोष्टीमध्ये पुढाकार घेतला आहे. आमच्या संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व विश्वस्त आणि या ठिकाणी जी दक्षता समिती आहे तर तिचासुद्धा त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा रोल या ठिकाणी इथं ते अदा करत आहे.
या ठिकाणी उपस्थित असलेले महाराजा जिवाजीराव शिंदे महाविद्यालय यांचे प्राचार्य यांच्याबरोबर आपण या ठिकाणी चर्चा करूयात. सर, काय सांगाल, आपल्या या कॉलेजमध्ये सेंटर आहे इयत्ता 12वीचं, तर आपल्याला किती विद्यार्थी बसलेले आहेत?
शैक्षणिक वर्ष 2024-25 या शैक्षणिक वर्षातील HSC बोर्डाच्या परीक्षा दिनांक 11/2/2022 पासून सुरू झालेल्या आहेत. या महाराजा जिवाजीराव शिंदे महाविद्यालय श्रीगोंदा या सेंटरवरती एकूण 744 विद्यार्थी 12वीच्या परीक्षेला बसलेले आहेत. खरं तर शासनाच्या आदेशानुसार आणि बोर्डाच्या सूचनेनुसार महाविद्यालयामध्ये जे काही त्यांनी आदेश दिलेले होते त्याचं काटेकोरपणे पालन महाविद्यालयाने केलेलं आहे आणि महाविद्यालयामध्ये एकूण 106 CCTV कॅमेरे बसवलेले आहेत. वर्गखोल्या असतील, व्हरांडा असेल, प्रिमायसेस असेल, या सर्व ठिकाणी कॅमेरे बसवून शासनाचा आदेश महाविद्यालयाने तंतोतंत पाळलेला आहे. शासनाच्या आदेशाबरोबरच खरं तर मी रयत शिक्षण संस्थेचं हे महाविद्यालय आहे आणि रयत शिक्षण संस्थेचे जे सर्व पदाधिकारी आहेत, चेअरमन असतील, सचिव साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनानुसार आणि परीक्षा अतिशय म्हणजे ज्याला आपण कुठल्याही विद्यार्थ्याला टेन्शन न देता, कुठल्याही प्रकारे बॉदर न करता अतिशय ज्याला आपण पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर म्हणू, अशा पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअरमध्ये या 12वीच्या परीक्षा कालपासून महाविद्यालयात सुरू झाल्या. आज दुसरा पेपर आहे. आज हिंदीचा पेपर, त्या हिंदीच्या पेपरसाठी जवळपास 270 मुलं परीक्षार्थी आहेत आणि तीही परीक्षा व्यवस्थित पार चालू आहे. जे कोणी महाविद्यालयाला भेट देत आहेत ते वातावरण पाहून त्यांनाही असं वाटतं की खरंच परीक्षा या परीक्षेच्या पद्धतीनं या महाविद्यालयात चालवल्या आहेत.
ज्यावेळेस विद्यार्थी आतमध्ये येतात तेव्हा त्यांची चौकशी आपण कशी करतो किंवा जी तपासणी असते ती आपण कशी करतो किंवा पिण्याची पाण्याची व्यवस्था आहे ती काय आहे, कशी आहे आपल्याकडे?
या महाविद्यालयामध्ये आपण मुलींसाठी स्वतंत्र मुलींचं वसतिगृह आहे, तिथं लेडीजचा एक ग्रुप तयार केलेला आहे. तसंच इथं एंट्री करताना जे जेंट्स आहेत प्राध्यापक, त्यांचा एक ग्रुप तयार केलेला आहे आणि मुलींची आणि मुलांची ते ग्रुप जे आहेत, ज्यांना ते काम दिलेलं आहे, ते अतिशय काटेकोरपणे मुलांची तपासणी करून मगच परीक्षा हॉलकडे त्यांना पाठवलं जातं. आणि म्हणून त्यांच्यासाठी वॉटर प्युरिफायर प्लांट जो आहे त्यामधून आम्ही जार खरेदी केलेत महाविद्यालयाचे आणि परीक्षार्थींना त्यांच्या वर्गासमोर बाहेर व्हरांड्यामध्ये जार ठेवलेले आहेत, शिपाई ठेवलेले आहेत आणि मुलांनी पाणी मागितलं तर आमचा शिपाई मुलांपर्यंत बेंचवर जाऊन पाणी देतो.
सर, एक प्राचार्य म्हणून, एक शिक्षक म्हणून जे विद्यार्थी आहेत, जे आता बारावीला बसलेले आहेत, कदाचित काहींच्या मनामध्ये टेन्शन असू शकतं, तर टेन्शन न घेण्यासाठी, चांगला अभ्यास करण्यासाठी, सुलभ पेपर जाण्यासाठी आपण त्यांना काय मार्गदर्शन कराल?
की बोर्डाने घेतलेले निर्णय, शासनाचे निर्णय, हे सगळे निर्णय विद्यार्थ्यांपर्यंत नव्हे तर पालक सभा घेऊन पालकांपर्यंत अशा अशा प्रकारचे निर्णय झालेले आहेत. आणि म्हणून वर्गामध्ये CCTV कॅमेरे असतील, या सगळे गोष्टी ज्या आहेत त्या मुलांना, पालकांना आमच्या सर्व सहकाऱ्यांनी अगदी समजून सांगितलेल्या आहेत आणि त्यामुळे मुलं आज अजिबात टेन्शनमध्ये नाहीत.
बऱ्याचदा पेपर अवघड गेला म्हणून मुलं चुकीचं पाऊल उचलतात, ते असं होऊ नये, असं घडू नये, असा विचार त्यांच्या मनात येऊ नये म्हणून काय सांगाल विद्यार्थ्यांना तुम्ही?
खरं तर विद्यार्थ्यांना मी या बाबतीत असं सांगेल, हे जीवन आहे आणि माणसाच्या जीवनामध्ये पावलोपावली परीक्षा असते. दहावीची किंवा बारावीची किंवा ग्रॅज्युएशनची ही एकच परीक्षा नसते. ह्या फक्त तांत्रिक वातावरण म्हणतो, त्या तांत्रिक वातावरणात आपण देत असलेलो परीक्षा आहेत आणि या वातावरणात किंवा दिलेल्या परीक्षा त्यात फेल झाल्यानं काही जीवनात एवढं काही वेगळं होतं असं काही नाही. आणि त्यामुळं या परीक्षेमध्ये काही यश अपयश आलं तर कुणी खचून न जाता पुन्हा जोमानं अभ्यास करून पुन्हा ती परीक्षा देण्याची जिद्द मनामध्ये बाळगावी आणि अपयश आलं म्हणून खचून जाऊन दुसरं कुठलं तरी मार्ग किंवा पाऊल उचलणं ते तितकंसं योग्य नाही. समजा आपल्या पाल्याला चुकून अपयश आलं तर नाराज न होता, त्याला दूषणं न देता त्याचं काउन्सिलिंग करून खरंच काय चुकतंय, पालकांनीही त्याच्या अडचणी समजून घेऊन त्याला थोडंसं काउन्सिलिंग करून की तो दुसरा काही मार्ग निवडणार नाही याची दक्षता पालकांनीही घेणं गरजेचं आहे. अशा प्रकारची मी पालकांना विनंती करतो.
आपण पाहिलं, विद्यार्थ्यांमध्ये परीक्षेवर कुठलाही अनुत्साह नाही तर उत्साह आहे, मनामध्ये कुठलीही भीती नाही. आणि जरी महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार सर्व वर्गांमध्ये CCTV कॅमेरे जरी बसवले असले तरीसुद्धा विद्यार्थ्यांनी त्याचं कुठलंही टेन्शन न घेता अगदी मोकळ्या मनानं पेपर या ठिकाणी विद्यार्थी देत आहेत. Daksh Times 24 live, Shrigonda.